नमस्कार मंडळी, गवारीची भाजी खूपच वेगळ्या पद्धतीने आज बनवून दाखवणार आहे. tiffin साठी भाजी काय बनवायची या विचारात असाल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा ही भाजी खातील. तर इथे पाव किलो गवार मी स्वच्छ धुवून त्यानंतर असे मोठे तुकडे केलेले आहेत. भाजी आणल्यावर स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर मागचे आणि पुढचे देठ काढायचे, याला शिरा असतात त्यासुद्धा काढायच्या आहेत आणि यानंतर अशा पद्धतीने याचे तुकडे करून घ्यायचे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर ही भाजी बनवण्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं फुलून आलं, राई चांगलं फुलून आलं की एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा चांगला तेलावर परतवून घ्यायचा. कांदा चांगला परतवून झाला, नरम झाला की यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो, सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. तुम्ही आलं लसूण ठेचून सुद्धा घालू शकता. माझ्याकडे रेडीमेड पेस्ट होती, मी तीच घातलेली आहे. घरगुती तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट असेल तर ती घालू शकता. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये मसाले घालायचे. अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धणे जिरे पावडर घालायची आहे. यानंतर यामध्ये दोन चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. हा चमचा लहान आहे म्हणून मी दोन चमचे घातलेले आहे. तुमच्याकडे मोठा असेल तर एकच चमचा घाला. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर एक बटाटा मी असे स्लाइस करून घेतले आहे, तो घालायचा आहे. गवार आपण साफ करून धुवून ठेवली होती ती सुद्धा यामध्येच घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालूया आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस इथे मी स्लोच केलेला आहे. स्लो गॅसवरच आपण ही वाफेवर भाजी शिजवायची आहे. यामध्ये मी आमचूर पावडरसुद्धा एक चमचा टाकली होती. व्हिडिओ स्किप झाला आहे तर तुम्ही आमचूर पावडर नक्की घाला. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे कारण आपण बटाटा आणि गवार घातला आहे, शिजायला थोडा वेळ लागतो, यासाठी थोडंसं पाणी घालायचं. झाकण ठेवून ही भाजी दहा ते बारा मिनटं चांगली वाफेवर शिजवून घ्यायची. तर बारा मिनटं ही भाजी मी छान वाफेवर शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता, चेक करूया, बटाटासुद्धा छान शिजलेला आहे. तुटतो याचा अर्थ बटाटा शिजला आहे, भाजी आपली तयार झालेली आहे. आता दोन मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. यानंतर किसलेलं खोबरं घालायचं. सगळी भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मस्त चमचमीत अशी भाजी आपली गवारीची तयार झालेली आहे. tiffin साठी म्हणा किंवा लंच आणि डिनरसाठी तुम्ही ही झटपट गवार बटाट्याची भाजी बनवू शकता. खूपच चवीला टेस्टी लागते. रेसिपी कशी वाटली मंडळी कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.